अंश एकटाच बेडरूममध्ये बसलाय आणि त्याचं त्याचंच बोलणं चाललंय आणि मी आपली किचनमध्ये काम करते. तर एकदम त्याचा शांत झाली मी आणि आवाज कुठून येतोय म्हणून बघायला गेले बेडरूममध्ये, तर हा अंश एकटाच बोलत होता ॲनिमल्ससोबत. आणि मी तिथे गेले तर शांत झाला. मग मी आता पुन्हा आली आहे आणि पुन्हा चालली आहे हळूच जाऊन गुपचूप चेअरवर जाऊन बसते. तर हा काय करतोय बघते, तो ॲनिमल्ससोबत गप्पा मारतोय आणि तो कशा गप्पा मारतो, त्यांच्यासोबत काय बोलतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग अंश काय करतो आणि तो कसं बोलतो आणि तो काय खेळतो. म्हणजे तो मोबाईल नाही बघत जास्त, पण तो हे असे खेळ खेळत असतो, तर त्याचं तेच एकटं बडबडत असतं. म्हणजे त्याला बोलायलाही असं नाही की मी पाहिजे या फ्रेंड्स पाहिजे असं काही नाही. तो ॲनिमल्ससोबत सुद्धा गप्पा मारतो. तर तो कशा गप्पा मारतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर नक्की बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मैं तुमको खा जाऊंगा. कुछ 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 कुछ. मैं अभी तुमको खा जाऊंगा. राव मैं हूँ लायन. अरे मुझे मत खाना. अरे तुमको भी क्या हो गया, तुमको भी क्या हो गया, तुमको भी क्या हो गया? अरे दोनों को क्या हो गया? हम इसको बुलाती हूँ. ब्रेक क्या हुआ तुमको? ब्रेक. अरे मुझे भी क्या हो गया? अबे मैं इसको बुला मम्मी को. अरे तो को फॉक्स, इसको क्या हो गया? अरे मुझे भी क्या हो गया होगा? क्या मुझे भी क्या हो गया? एलेफोन एलेफोन क्या हुआ तुमको? कुछ नहीं हो गया. मैं तो यार खेलना अरे मुझे हो गया. मैं तुमका फ्रेंड नहीं हूँ. अरे क्या तुमको दोनों को? अरे मुझे क्या हो गया? अरे मुझे क्या हो गया? मैं इसको बोला थी. अरे क्या हो गया तुमको? अरे क्या हो गया मुझे? तुमको भी क्या हो गया? अरे लगी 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 ये लग क्या क्या लगला क्योंकि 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 क्यों हे जे खाली असं एलिफंट एलिफंट. मांग. मम्मी काय आहे?
अँड एलिफंट.
हे आणि हे
काय आहे ते? त्याला काय म्हणतात? काय?
पांडा.
पांडा.
आणि ह्याला?
काय रे म्हणतात त्याला?